अगं चंदनपुरात बाणाच्या घरात बसलाय जाऊनी. कसा आहे देव?
कसा?
अहो चंदनपुरात बाणाच्या घरात बसलाय जाऊनी. अगं वेड लावलं देवानी माझ्या खंडेरायानी. वेड लावलं देवानी माझ्या खंडेरायानी. वेड लावलं देवानी माझ्या खंडेरायानी. चंदनपुरात बाणाच्या घरात बसलाय जाऊनी. चंदनपुरात बाणाच्या घरात बसलाय जाऊनी. वेड लावलं देवानी ग माझ्या खंडेरायानी. वेड लावलं देवानी माझ्या खंडेरायानी. वेड लावलं देवानी खंडेरायानी. करोना दिला देवा गेला, करोना दिला देवा गेला, करोना वर दिला, सहा महिना सोबतीला तरी भंडाराचा मान तुला. करोना दिला देवा गेला, करमाईला वर दिला. हो, करोना दिला देवा गेला, करमाईला वर दिला. स्वतःला देवानं करामाईला वर दिला. सर्व आपण म्हणतो देवाचं किती बायका आहे? जरा महाराज किती? साडेपाच. अर्धी अर्धी कुठे आहे? बऱ्याच पार्ट्या सांगतात की अर्धी म्हणजे ही देवाची देवदासी ओरिजिनल मुरळी. अर्धी ही देवाची भगवान कृष्णाने मुरली वाजवली, त्या मुरलीची मुरळी झाली. आपण सांगतो का नाही? ती आमचे समाधान महाराज आहे. टाळ्या वाजवा. याला खानदानी मुरळी म्हणतात. देवाची देव मुरळी. मुरळीच्या तीन जाती आहेत. देव मुरळी, मन मुरळी आणि आता गा मुरळी. देव मुरळी भगवान कृष्णाने मुरली वाजवली ही देव मुरळी. मन मुरळी पूर्वी काळात दवा डॉक्टर नव्हते. जुनी माणसं लेकरं बाळे झाले की देवाला, लेकरं बाळे झाले नाही की देवाला नवस करायचे. जेजुरीच्या खंडेराया, जर मला पहिला मुलगा झाला तो वाघ्या सोडील आणि मुलगी झाली तर मुरळी सोडील. याला मन मुरळी म्हणतात. आणि आता आहे ते गाव मुरळी म्हणजे देवाच्याच आहे. आदेश तुमच्यापासून आहे. पण ऐका, कर्ण दिला देवा गेला, कर महिना वर दिला, अगं सहा महिने सोबतीला, तरी भांडाराचा मान तुला. तुला अमर वेगळा मल्हारा देवाची ऐका कहाणी. आव तुला अमर वेगळा मल्हारा देवाची ऐका कहाणी. वेड लावलं देवानी माझ्या खंडेरायानी, वेड लावलं देवानी माझ्या खंडेरायानी, वेड लावलं देवानी माझ्या खंडेरायानी. यानी सोडली जेजुरी, देवानी सोडली जेजुरी, चालू केला चंद्रपुरी. यानी सोडली जेजुरी, चालू केला चंद्रपुरी. बानुबाईच्या घरी गाई टाकत भाकरी. यानी सोडली जेजुरी, चालू केला चंद्रपुरी. बानुबाईच्या घरी गाई टाकत भाकरी. सालुक्यानं लिहिलं गाणं, सालुक्यानं लिहिलं गाणं, देवाच्या वाणी. सालुक्यानं लिहिलं गाणं, देवाच्या वाणी. अहो सालुक्यानं लिहिलं गाणं, देवाच्या वाणी. वेड लावलं देवाने माझ्या खंडेरायाने, वेड लावलं देवाने माझ्या खंडेरायाने, वेड लावलं देवाने खंडेरायाने. सालुक्याने लिहिलं गाणं, देवाच्या वाणी. सालुक्याने लिहिलं गाणं, देवाच्या वाणी. वेड लावलं देवाने माझ्या खंडेरायाने, वेड लावलं देवाने माझ्या खंडेरायाने, वेड लावलं देवाने.
माझ्या खंडेरायाने,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ऐका, इकडून आमच्या मुरलाबाई.